ही गोष्ट जवळपास पंधरा वर्षापूर्वीची आहे. त्यावेळी मी कंडक्टर म्हणून नवीनच लागलो होतो. अजूनही तो किस्सा आठवला की माझ्या अंगावर काटा येतो. पण ती गोष्ट सांगण्याअगोदर पार्श्वभूमी म्हणून काही गोष्ट सांगणे मला गरजेचे वाटते. त्यावेळी उमरगाव ते धिरडी वाटेवर आजच्यासारखे माणसांची वस्ती नव्हती. उमरगावपासून बस निघाली की घाटूळ वस्ती आणि नागणे वस्तीचे दोन स्टॉप सोडले तर परत नऊ किलोमीटरपर्यंत सगळा रस्ता सुनसान. मग होता अलकापुरीचा स्टॉप आणि तिथून मग धिरडी पाच किलोमीटर होते. धिरडी ते उमरगाव एकूण अंतर बावीस किलोमीटर होतं. आणखी एक गोष्ट म्हणजे धिरडीतील बरेच विद्यार्थी शाळा व कॉलेजसाठी उमरगावला यायचे. शाळा व कॉलेज लवकर असायची, त्यामुळे बसचं टायमिंग पण बस स्थानकाने गाववाल्यांच्या विनंतीनुसार लवकर ठेवलं होतं. इतक्या सकाळी लवकर उमरगावातून निघायला कोणते प्रवासीही नसायचे आणि ते जरा अवघड व्हायचं. त्यामुळे मागच्या वर्षापासून धिरडीला मुक्काम गाडी सुरू होती. रात्री नऊच्या सुमारास आम्ही उमरगाव बस स्थानकावरून निघायचो. त्याच मुक्काम गाडीच्या ड्युटीला असताना आमच्यासोबत ही घटना घडली. त्या दिवशी माझ्याबरोबर ड्रायव्हर होता कोकाटे अण्णा. कोकाटे अण्णा सगळ्यात स्लो ड्रायव्हर म्हणून प्रसिद्ध होता. मला सुरुवातीला त्याच्याबरोबर जायला नको वाटायचं, पण जसजशी ओळख झाली तसतसा त्याचा स्वभाव मला समजत गेला आणि माझी व कोकाटे यांची चांगलीच गट्टी जमली. अण्णाच्या रिटायरमेंटला सात आठ वर्ष बाकी होती. त्याला चांगला पंचवीस वर्षाचा ड्रायव्हरकीचा अनुभव होता. त्याने बऱ्याच लांब पल्ल्याच्या गाड्या उमेदीच्या काळात चालवल्या होत्या. त्या रात्री आम्हाला निघायला जरा जास्तच उशीर झाला. तसा मी वेळेवर हजर झालो होतो, पण कोकाटे अण्णाला यायला वेळ लागला. तो आल्यावर लगेच गाडी हलली तरी आम्हाला पावणे दहा वाजले होते. गाडीत दहा पंधरा प्रवासी, बाकी गाडी सगळी रिकामी होती. मी उमरगावच्या बाहेर पडण्याअगोदरच खटखट करत सगळ्यांची तिकीटं काढली. गाडीत बसलेले सगळे प्रवासी घाटूळ वस्ती किंवा नागणी वस्तीवर उतरणारे होते. तिकीट काढल्यानंतर गाडीची लाईट बंद झाली. मी कंडक्टरच्या सीटवर बसलो. इथपर्यंत सगळं ठीक होतं. काही वेगळं किंवा काही विचित्र घडलेलं नव्हतं. पुढे काही घडेल असं मला कोणी सांगितलं असतं तर मी त्यालाच वेड्यात काढलं असतं.
गाडी धीम्या गतीने जात होती. उमरगावपासून तीन किलोमीटरवर असणारी घाटोळ वस्ती यायलाच चांगली पंधरा मिनिटं लागली. तिथं चार प्रवासी उतरले. तिथून नागणे वस्ती पाच किलोमीटरवर होती. त्याला आणखी वीस मिनिटे लागली. नागणे वस्तीवर उरलेले प्रवासी उतरले. आता गाडीत फक्त मी आणि कोकाटे अण्णा होतो. नागणे वस्तीपासून त्या रिकाम्या वाटेवर अलकापुरी येईपर्यंत बराच वेळ लागणार होता. मला एकट्याला मागं बसायला नको वाटत होतं. कोकाटे अण्णा बरोबर गप्पा मारत बसायला म्हणून मी ड्रायव्हरच्या बाजूला असलेल्या सीटवर बसलो. आम्ही इकडच्या तिकडच्या गप्पा हाणत होतो. बोलता बोलता कोकाटे अण्णाने विषय काढला, किरण, काय हत्यार बित्यार हाय का नाही एखादं? आजच्या पोरापोरीसारखे त्यावेळी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असे काही शब्द प्रचलित नव्हते. ज्या त्या भागात वेगवेगळे शब्द वापरले जायचे तसे आजही बऱ्याच प्रमाणात वापरले जातात. कोकाटे अण्णाने अचानक विचारलेल्या प्रश्नामुळे मी जरा बावरलो. मी मुळातच बुजरा होतो. पोरींसमोर बोलायचं म्हणलं की माझा ततपप व्हायचं. नाही राव, आपण काय बाकीच्या पोरापोरींसारखं चॅप्टर नाही, मी प्रामाणिकपणे सांगितलं. येडाय का, पोरी काढायला चॅप्टर असावा लागत नाही. कोकाटे अण्णा पुढे काहीतरी बोलणार होता, पण त्याची नजर रस्त्यावरच खिळली होती. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव गंभीर झाले होते. मी पण लगेच तो पाहत होता त्या दिशेनं पाहिलं. काही अंतरावर गाडीच्या अर्धवट प्रकाशात लाल भडक साडी नेसलेली बाई गाडीला हात करत होती. मला सुरुवातीला काही वाटलं नाही. म्हणलं कोकाट्यांना उगाच का घाबरलंय, आणि पुढच्या क्षणी नको ते घडलं. ती लाल साडी नेसलेली बाई रस्त्याच्या मधोमध येऊन थांबली. डोक्यावर पदर आणि एसटीकडे पाठ करून हात वर केलेले. आता माझ्याही अंगावर काटा आला. गाडी थांबवायला असा कोणी हात करत नाही. इथे नक्कीच काहीतरी काळंबेरं होतं. आम्ही एस टी कॅन्टीनमध्ये कधी कधी गप्पा मारत बसायचो. अशा वेळी bhutachya goshti हमखास निघायच्या. मला वाटायचं ड्रायव्हर कंडक्टर लोक थापा मारत असतील, पण आता माझ्यापुढे ती लाल साडीतील बाई पाहिल्यानंतर भीतीने माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. मी घाबरून कोकाटे अण्णाकडे पाहत विचारलं, अण्णा अण्णा आता काय? अण्णाची नजर बाईवरून हलत नव्हती. तो हळूहळू गाडीचा वेग वाढवत होता. बाई जवळ येत चालली होती आणि हा गाडीचा वेग वाढवत होता. मला काही कळेना. मी घाबरून राम राम म्हणायला सुरुवात केली. लाल साडीतल्या बाईबद्दल मी अजून एकदाही ऐकलं नव्हतं. तिचा विषय भूताच्या गप्पामध्ये कधी निघाला नव्हता. त्यामुळे नक्की काय घडतंय, काय करायला पाहिजे आणि काय नाही याची मला कोणतीच कल्पना नव्हती. मुळात ते भूत होतं का की साधी बाई होती याबाबतही अधूनमधून माझ्या मनात शंका निर्माण होत होती. मी डोळे गच्च मिटून घेतले होते आणि धाडकन गाडी त्या बाईला धडकली. कानठळ्या बसवणारा आवाज सगळीकडे घुमला.
धडधड करत चाकाखालून काहीतरी गेलं. ते त्या बाईचं शरीर होतं. म्हणजे ती बाई भूत नव्हती. म्हणजे कोकाटे अण्णानं एका साध्यासुध्या बाईवर गाडी घातली होती. माझा श्वास अडकला. बोलायचं होतं पण घशातून शब्दच फुटत नव्हते. अण्णा, गाडीखाली बाई आली आपल्या. शेवटी धाडस करत मी ओरडलो, पण अण्णाचे हात स्टेअरिंगवर घट्ट दाबलेले. एक्सिलेटरवरचा पाय आणखीनच दाबत अण्णा गाडीचा वेग आणखी वाढवू पाहत होता. अण्णा, गाडी थांबव, तू एका बाईवर गाडी चालवली. पण अण्णा ऐकून घ्यायचं नाव घेत नव्हता. गाडी धावत होती, अंतर कापत होती. अण्णा काही वेग कमी करेल असं वाटत नव्हतं. क्षणभर मला वाटलं अण्णाला भूताने पछाडलं तर नाही ना? मी त्याच्याकडे टक लावून पाहत होतो. अचानक त्याने त्याची मान माझ्याकडे वळवली आणि तो म्हणाला, बघ. आणि तो पुन्हा एकदा रस्त्याकडे पाहू लागला. मी तो पाहत होता त्या दिशेने पाहिलं आणि माझ्या अंगावर सरकन काटा आला. रस्त्याच्या मधोमध पुन्हा एकदा लाल साडी घातलेली बाई हात आभाळाकडे करून पाठ मोरी उभी होती. मला काय होतंय समजत नव्हतं. अण्णाने पुन्हा एकदा वेग वाढवायला सुरुवात केली. मी त्याला एवढा वेगात गाडी चालवताना कधीच पाहिलं नव्हतं. मी एकदा रस्त्यावर आणि एकदा अण्णाकडे पाहत होतो, पण रस्त्यावर आता वेगळंच काहीतरी घडत होतं. ती लाल साडी घातलेली बाई आता एसटीच्या दिशेने वळत होती. एसटीचा आवाज येत असूनही बाई वळत असताना आम्हाला एसटीमधूनही तिच्या शरीराची हाडं मोडल्यासारखा कळकळ आवाज ऐकू येत होता. भीतीने माझी गाळण उडाली होती. ती बाई पुन्हा वळायच्या अगोदरच गाडी पुन्हा एकदा तिला धडकली. तिच्या अभद्र ओरडण्याच्या कर्णकश आवाजाने माझ्या पुन्हा एकदा कांठळ्या बसल्या. हृदयाचा ठोका वाढला. त्या गार वाऱ्यातही मला चांगलाच घाम फुटला होता. काय चाललं हे अण्णा? मी घाबरून ओरडत विचारलं. त्यावेळी त्याने दिलेलं उत्तर ऐकून माझं हृदय बंद पडायचं बाकी होतं. तिने मान वळून आपल्याला बघितलं तर आपला विषय खल्लास. अण्णा रस्त्यावरची नजर न काढत म्हणाला. गाडीचा वेग आता प्रचंड होता. अधेमध्ये एखादा खड्डा आल्यावर चांगलाच हादरा बसत होता. म्हणजे? मी थरथरत्या आवाजात घाबरून विचारलं. म्हणजे? अण्णा काहीतरी बोलणार होता, पण पुन्हा त्याच्या चेहऱ्यावर भीती पसरली. मी धीर एकवटत समोर पाहिलं. लाल साडीतील बाई पुन्हा रस्त्यावर उभी होती. गाडीच्या लाईटाच्या प्रकाशाला अंधार गिळत होता. अर्धवट प्रकाशात उभी असलेली ती बाई पुन्हा एकदा वळू लागली. गाडी तिच्यापासून थोडीशी दूर होती. तिला वळायला जरा वेळ लागायचा. ती वळत होती. कळकळ हाळं मोडण्याचा आवाज येत होता. यावेळी गाडीने धडक देण्या अगोदरच ती वळली. तिने पदर उचलायला सुरुवात केली.
खाली वाक, कोकाटे अण्णा बेंबीच्या देठापासून ओरडला. मी खाली वाकलो. ती बाई तिसऱ्या वेळी गाडीला धडकली. पुन्हा एकदा तिच्या ओरडण्याचा आवाज माझ्या कानाचे पडदे फाडत गेला. थळथळ आवाज करत तिचा देह चाकाखालून गेला. अण्णा, काय झालं? अण्णा गपच होता. तो काहीच बोलत नव्हता. यावेळी मी जोरात ओरडत विचारलं, टेन्शन नको घेऊ किरण, लाल साडीतल्या बाई फक्त तीन वेळाच आडवी येते. आणि माझ्याकडे तो बघून कसनुसं हसला. पण तू तर म्हणला होता की तिला बघितल्यावर आपला विषय खल्लास. काय माहिती? एवढंच बोलून अण्णा गाडी चालवत राहिला. त्याने काय पाहिलं हे मला माहिती नव्हतं, पण परत संपूर्ण रात्र आणि सकाळी धेरडीवरून परत येतानाही अण्णा मला एकही शब्द बोलला नाही. मी अण्णाला भरपूर बोलायचा व बोलतं करण्याचा प्रयत्न केला, पण तो फक्त माझ्याकडे बघायचा आणि वेड्यासारखा गालात हसायचा. दुसऱ्या दिवशी उमरगाव गाडी लावून अण्णा घरी गेला. तो परत कामावर आलाच नाही. मला परत कळलं की हार्ट अटॅक येऊन त्याचा मृत्यू झाला. मला मात्र ती लाल साडीतील बाई आठवली. ती घटना खरंच घडली होती. त्या बाईने वळून अण्णाला पाहिलं होतं, म्हणून अण्णाचा मृत्यू झाला का? मी अण्णाच्या काही अनुभवी मित्रांना गोष्ट सांगितली. त्याचा मृत्यू झाल्यानंतर तर त्या मित्रांची खात्रीच झाली की त्या लाल साडीतल्या बाईने वळून बघितलं म्हणून अण्णाचा मृत्यू झाला. काय झालं हे देवालाच माहिती, किंवा त्या लाल साडीतल्या बाईला जी आम्हाला त्या रात्री आडवी आली होती. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.